तर कसे आहे शेतकरी मित्रांनो, आजचे व्हिडिओ खूप जबरदस्त असणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जाणवार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्याला पावसाचं वातावरण खूप आहे व पावसाचं वातावरण खूप असल्यामुळे टमाट्याचे खूप सारे नुकसान होते शेतकऱ्याचे. तुम्ही बघू शकता, जो सुपर माल आहे ते तुरळगत मार्केटमध्ये येऊ लागला. 30% 40% शेतकऱ्याचा माल खराब होऊ लागला. सुपर कॅटच्या टमाट्याला काय भाव भेटले 17 नंबरमध्ये तुम्ही बघू शकता व्हिडिओ शेवटपर्यंत.
1000, 1000 रुपये कैरेट के, 1000, 1025, 1050, 1075, 1100, 1100 रुपये कैरेट के, 1100, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये कैरेट के, 1100, 1100, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100 रुपये.
25, 25.
इरफान वाले करो क्या एक 1100 रुपये कैरेट के इरफान वाले करो ये.
सध्याला तुम्ही बघितलं असेल 17 नंबरमध्ये शाहू टमाटे आपल्या 1100 रुपये ते 1000 रुपये कॅरेट दरम्यान विकलेले. सुपर माल जो जो हलका माल आहे तो आपला दरम्यान शाहू मालाचा जो 700पासून 800पर्यंत होता व जो हायेस्ट माल होता तो 1200 ते 1100 रुपये दरम्यान विकलेला आहे. व वैशाली माल आपला 800पासून 900 दरम्यान विकलेला आहे. जालना मार्केटला आपले शाहू माल जास्त चालतो गावरान, कारण की ते गावरान मालाचं जे एका सध्या ट्रान्सफर केला जातो. सध्याला कन्नड साईजचे टमाटे खूप सारे नुकसान झालेले आहे पावसामुळे. टोटल शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आपलीकडे भागात तुम्ही बघू शकता टमाट्यावर जे एका खूप पाऊस असल्यामुळे करपा आलेला आहे. करपा आल्यामुळे टमाटे चिरायला लागले. टमाटे चिरल्यानंतर मार्केट खराब होतं आहे व हलका माल मार्केटमध्ये आल्यानंतर त्याचे भाव पडतात. जो सुपर माल आहे तो आज 1100 ते 1200 रुपये दरम्यान विकलेला आहे. सध्या जे एका मित्रांनो पावसाचं वातावरण झालेलं आहे, सगळीकडे पाऊस आहे, ढगाळ वातावरण आहे. माल पिकाला थोडा लेट जातो, माल पिकत नाही, त्याच्यामुळे मार्केटमध्ये आवक पण कमी येते व आवक कमी भाव पण जास्त आहे. तुम्ही बघू शकता समोर प्लॉट आहे, 2.5 महिन्याचा प्लॉट झालेला आहे. नेमकी त्याचा पहिला तोडा आता निघायला सुरुवात झालेली, कच्चा माल आहे थोडाफार, अजून आला 15 ते 8 दिवस पिकण्यासाठी लागणार आहे. व सध्या पावसामुळे जे एका पानाचे करपा याच्यावर व्हायरस यायला लागला आहे, त्यामुळे टमाट्याची चांगल्या प्रमाणात काळजी घ्या, कारण की टमाटा 100% चान्समध्ये आपल्याला भाव भेटू शकतो. पावसामुळे सध्याला जो माल एका पिकलेला त्याला चिरा पडतात, तो चिरा पडल्यामुळे मालाची क्वालिटी खराब होती, तो माल खराब होतो. सध्याला काय असतं, मच्छराचे खूप डागं पडलेले असते. जो सुपर माल आहे आपल्या तो सुपर मालाचे भाव झालेले आहे 1100 ते 1200 रुपये कॅट. मित्रांनो फक्त टमाट्याला 100% परत भाव वाढण्याचा चान्स आहे. फक्त काय असतं माहिती आहे, निसर्गावर सगळं अवलंबून असतं. मागे एक व्हिडिओ बनवला होता मी, त्याच्यामध्ये पण सांगितलं होतं की पाणी पाऊस जर जास्त झाला तर आपल्या टमाट्याला 100% भाव येऊ शकतो, अजूनही टमाट्याचे भाव वाढू शकते, असा एक वैयक्तिक माझा एक अंदाज वाटतो. सगळं निसर्गावर अवलंबून आहे. जास्त जर बरसात झाली तर मालाची जेवढी नुकसान झाली तेवढा भाव वाढत असतो. नुकसान झाल्याच्या नंतर शेतकऱ्याला मिनिमम चांगला भाव भेटले पाहिजे. आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.